नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. न्यायासाठी लाखांदूर रणांगणात लहानग्या मुलीवरील अत्याचाराने लाखांदूर पेटले. पंधरा डिसेंबर रोजी लाखांदूर बंदची हाक. बातमी आहे भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर शहरातील रहिवासी घराच्या परिसरात खेळत असलेल्या केवळ पाच वर्षाच्या निष्पाप मुलीवर स्थानिक अल्पवयीन नराधमाने अत्याचार केल्याच्या धक्कादायक प्रकरणानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेवर तीव्र निषेध नोंदवण्यासाठी लाखांदूर शहरातील सर्व धर्मीय नागरिकांनी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता भव्य निषेध मोर्चा काढण्याच्या व लाखांदूर बंदचे आवाहन केले आहे. मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक लाखांदूर येथून होऊन तो तहसील कार्यालय लाखांदूर येथे संपन्न होणार आहे. सहा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास पीडित बालिका आरोपीच्या घराजवळ खेळत असताना पंधरा वर्षीय परप्रांतीय नराधमाने तिला मोबाईल दाखवण्याचा बहाणा करून घरात बोलवले आणि तिच्यावर अत्याचार केल्याची नोंद लाखांदूर पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. पीडित मुलीने ही माहिती आई वडिलांना दिल्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे लाखांदूर पोलिसांनी आरोपीविरुद्ध पोस्को कायदा व इतर गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवून नागपूर येथील बाल सुधारगृहात पाठवल्याची माहिती आहे. या गुन्ह्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला असून शहरात परप्रांतीयांच्या वाढता वावराविषयी देखील चिंता व्यक्त केली जात आहे. यावेळी नागरिकांकडून विधिग्रस्त आरोपी व त्याच्या कुटुंबियांना लाखांदूर तालुक्यातून हाकलावे व यापूर्वी केलेल्या गुन्ह्यांची तपासणी करावी, तसेच पीडिता व तिच्या कुटुंबियांना तात्काळ संरक्षण द्यावे अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात येणार आहे. यावेळी निषेध मोर्चात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन शहरातील सर्व धर्मीय नागरिकांनी केले आहे.